अमरावती शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या भावाच्या कारला भीषण अपघात झाला आहे. यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. यामध्ये सरनाईक यांच्या कुटुंबातील 4 सदस्यांचा देखील समावेश आहे. या अपघातात आमदार किरण सरनाईक यांचे बंधू अरुण सरनाईक यांचा मुलगा रघुवीर सरनाईक, शिवानी सरनाईक यांच्यासह दुसऱ्या गाडीतील अकोला जिल्ह्यातील आडसूल गावामध्ये असलेल्या कपिल इंगळे आणि ठाकरे यांचा देखील मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. यामध्ये मृत्यू पावलेल्या शिवानी सरनाईक यांची मुलगी अस्मिरा आमले ही देखील जखमी असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. वाशिमवरून अकोलाकडे जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या चारचाकी गाडीने आमने सामने धडक दिल्याने हा अपघात भीषण होता. त्यामुळे दोन्ही गाड्यांचा अक्षरशः चुराडा झाले आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर शहरालगत असलेल्या महामार्गावर दुपारी 3च्या सुमारास हा अपघात घडला. आमदार किरण सरनाईक यांच्या कुटुंबियांच्या गाडीला भीषण अपघात झाल्याची माहिती कळताच कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले. अकोला जिल्ह्यातील पातूर येथील उड्डाणपुलानजीक शिवर नाल्याजवळ हा अपघात झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आज रोजी साधारण 2 वाजेच्या सुमारास रेणुका टेकडीजवळ नानासाहेब नगरच्या बाजूला जो नवीन बायपास सुरू करण्यात आलेला आहे, त्या बायपासवरती आज 2 कार ह्या भरधाव वेगाने अमोरासमोर एकमेकाला भिडल्या आणि त्यामध्ये दोन्ही कारमधील 3 आणि 3 असे एकूण 6 इसमांचा मृत्यू झालेला आहे. इतर जे काही जखमी आहेत 3 ते 4 लोक हे JMC येथे तसेच खाजगी रुग्णालयामध्ये औषधोपचार घेत आहेत.